नमस्कार मैत्रिणींनो, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मी आपली सर्वांची लाडकी मैत्रीण A.C rangoli. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कळालाच असेल श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हटल्यावर. आजची ही रांगोळी मी महादेवाच्या पिंडीची बनवत आहे आणि ते पण ठिपक्याच्या सहाय्याने, म्हणजे तुम्हाला काढण्यासाठी एकदम सोपी आहे अशी ही रांगोळी. तर तर काढायला आपण सुरुवात करूया. तर आपले हे असे मी ठिपके आखून घेतलेले आहेत. तर नऊ ते एक अशी ही रांगोळी आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला हे ठिपके आखून घ्यायचे आहेत आणि आपले ठिपके आखणं झाल्याच्या नंतर आता इथे मी तीन तीन डॉट आहेत तिथे एक एक रेष आखून घेते. तर अशा पद्धतीने आपल्याला असे हे त्रिकोण तयार करून घ्यायचे आहेत. पुन्हा ह्या चारही त्रिकोणाला पुन्हा आपल्याला जोडून घ्यायचं आहे आणि आपली रांगोळी पूर्ण तयार करून घ्यायची आहे. ही पण रांगोळी महादेवाच्या पिंडीचीच आहे. तर अशा प्रकारे एकमेकाला पुन्हा एक एक त्रिकोण किंवा एकमेकाला असं जोडून घेतलं तरी चालते, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कळेल म्हणून मी हे एकसारखे तुम्हाला जोडून दाखवते आता. तर ह्याच्यानंतर आपण पुढची डिझाईन काढायला सुरुवात करूया. तर पुढची डिझाईन अशा प्रकारे बेलाचे पान मी ते आखून घेत आहे. बेलाच्या पानाशिवाय ही रांगोळी आपली अपुरीच राहते. आणि मैत्रिणींनो, तुम्ही माझे मागचे व्हिडिओ जर पाहिले नसतील तर तुम्ही नक्कीच एकदा माझे मागचे व्हिडिओ पहा. त्यामध्ये डिझाईन वगैरे मी काढलेल्या आहेत आणि ह्या ठिपक्याच्या रांगोळ्या आहेत. तुम्हाला डिझाईन वगैरे काढायला आवडत असेल तर मागच्या व्हिडिओमध्ये मी डिझाईन पण दाखवलेले आहेत, त्याप्रकारे तुम्ही डिझाईन पण काढून घेऊ शकता. आणि त्यामध्ये काही थ्री डी पण रांगोळ्या आहेत, तर ते पण तुम्ही पहा त्याला आणि लाईक करा, शेअर करा. तुम्हाला माझ्या रांगोळ्या कशा वाटतात मला कमेंटमध्ये नक्की कळवत राहा. तर अशा प्रकारे मी इथे महादेवाच्या पिंडीचा आकार तयार करून घेते. तुम्ही लक्षपूर्वक ही रांगोळी स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या जेणेकरून तुमच्या लक्षात बसेल. तर अशा प्रकारे ही स्वास्तिक मी मधात काढून घेते आणि त्याच्यानंतर आपण कलर भरून घेऊया. तर अशा प्रकारे मी आधी बेलाच्या पानापासून सुरुवात केलेली आहे. तर मी इथे स्वास्तिकमध्ये हळदी कुंकाचा कलर भरून घेते आणि महादेवाच्या पिंडीला तर आपल्याला माहितीच आहे महादेवाच्या पिंडीचा कलर काळा, तर त्यामध्ये आपण काळा कलर असा भरून घेऊ. आता तुम्ही पाहू शकता मी महादेवाच्या पिंडीमध्ये तीन तीन रेषा आखून घेते. अशा प्रकारे तुम्ही पण रेषा आखून घ्या.
अशा अशी आपली महादेवाच्या पिंडी तयार झालेली आहेत. आता मी त्यावरती एक एक डॉट देते आणि डॉट झाल्याच्यानंतर मी इथे कलर टाकून घेणार आहे पिंडीच्या बॅक साईडला, म्हणजे एक फ्लॅश पडल्यासारखा आपल्याला दिसतो आणि त्यामुळे आपली पिंड एकदम उठून दिसते. तुम्ही नक्कीच ही रांगोळी तुमच्या दारापुढे काढून पहा पहा आणि मला सांगा ही रांगोळी कशी वाटते ते. तर आपले आषाढी पौर्णिमा झाल्याच्यानंतर आपले हे सणवार चालूच असतात. तर इथून आपले सण सुरू होतात. तर पंचमी, रक्षाबंधन असे हे सण आपले सुरू झा झालेले आहेत. तर पंचमीला ही रांगोळी आपली काढता येईल अशी साधी आणि सोपी रांगोळी आहे. तुम्ही नक्कीच काढ काढाल मी अशी आशा करते. आणि माझे तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटतात तुम्ही मला कमेंटमध्ये कळवत राहा आणि माझे व्हिडिओ डेली पाहत राहा. तर हे असे आपली पूर्ण रांगोळी तयार होते. तर आणखीन ह्याला चांगला लूक यावा म्हणून मी इथे वेलीचा इथे वेली काढून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर माझी रांगोळी तुम्ही पाहिली नसेल तर नक्कीच पहा आणि मला कळवीत राहा. तर मी तुमच्या कमेंट्सची वाट पाहेन आणि माझी रांगोळी तुम्हाला आवडलीच असेल अशी एक आशा करते. आणि माझी ही रांगोळी इथे अशी ह्या प्रकारे तयार झालेली आहे. तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय, टाटा आणि शुभ सकाळ. तर भेटूया.